Hello friends, welcome back to our YouTube channel Marathi scoop. या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, म्हणजेच सणावारांना सुरू झाली आहे. जसं की रक्षाबंधन, नागपंचमी, नव्या नवरींचे मंगळागौरीचे सण, गणपती महोत्सव अशा अनेक महाराष्ट्रीयन मराठमोळ्या सणांची सुरुवात झाली आहे. मराठमोळा सण आहे आणि स्त्रियांचा मराठमोळा साज नाही असं कधी होईल का? म्हणूनच खास सणावारांच्या दिवशी आणि खास मंगळागौरीच्या कार्यक्रमाला नेसता येईल अशी एक सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीबद्दल थोडीशी माहिती आणि साडीचे वेगवेगळे रंग प्रकार बघणार आहोत. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण चंद्रकोर फक्त कपाळावरच लावत आलो आहोत. असा कोणताच सण नाही की स्त्रीने चंद्रकोर लावली नाही. अस्सल मराठमोळं लुक करून त्यासोबत उठावदार चंद्रकोर कपाळावर लावायला सर्व स्त्रियांना आवडते. पण आत्ताची खास गोष्ट म्हणजे आता चंद्रकोर फक्त कपाळावरच नाही तर पूर्ण साडीवर चंद्र घेऊन तुम्ही मिरवू शकताय. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये व सर्वांना आवडलेली chandrakor paithani साडीबद्दल, जिची आत्ता मार्केटमध्ये प्रचंड मागणी होत आहे. एकदम सुंदर आणि मराठमोळी दिसणारी ही chandrakor paithani नेसल्यानंतर एकदम हटके लुक निर्माण होतोय, जो तुम्ही यावर्षीच्या मंगळागौर, रक्षाबंधन यासारख्या सणांना परिधान केलाच पाहिजे. तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या चंद्रकोर साड्या दाखवणार आहे. तुम्हाला जी साडी आवडेल तिचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. मार्केटमध्ये सगळीकडे ऑनलाईन ऑफलाईन chandrakor paithani उपलब्ध झालेली आहे. व्हिडिओमधील आवडती साडी नक्कीच कॅप्चर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला साडी घेताना फायदेशीर ठरेल. मैत्रिणींनो, सुंदर असं मराठमोळं लुक देणारी ही chandrakor paithani तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमांसाठी नेसायला एकदम सोपी आणि सॉफ्टमध्ये सिल्क फॅब्रिक असणारी ही साडी आहे. या साडीला all over copper and silver जरीच्या चंद्रकोर आकाराच्या बुट्टी आहेत. त्याचप्रमाणे साडीला कॉन्ट्रास्टमध्ये paithani काठ आहेत. काठावर मोरांचे, पक्ष्यांचे व वेगवेगळ्या प्रकारच्या नथींचे डिझाईन असून काठाला खूप सुंदर अशी बॉर्डर आहे. मैत्रिणींनो, अतिशय जबरदस्त ही मराठमोळी लुक देणारी सॉफ्ट सॉफ्ट अशी कॅरी करायला सोपी साडी आहे. भरगच्च पदर असणारी आणि ऑल ओव्हर साडीवर चंद्रकोर असणारी ही साडी अंगाला एकदम चापून बसते. या साडीचा ब्लाऊजसुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये व डिझायनर मिळतो आणि ब्लाऊजचा काठसुद्धा एकदम जरीचा हटके लुक देणार आहे. या साडीमध्ये वेगवेगळे असे प्रकार मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, रंग अवेलेबल आहेत. या साडीच्या डिझाईननुसार तुम्हाला साडीच्या प्राईजमध्येही व्हरायटी पाहायला मिळेल. पण ओव्हरऑल chandrakor paithani साडी तुम्हाला आठशे रुपयांपासून नक्कीच भेटेल. ही साडी खूप सुंदर व आकर्षक असून जे जे ही साडी ह्या वर्षीच्या सणामध्ये नेसून जातील त्यांचे इतरांपेक्षा सगळ्यात वेगळं असं ट्रेंडी लुक निर्माण होणार आहे.
दरवर्षी तेच तेच काठपदर साडीचे टिपिकल लुक करण्यापेक्षा यावर्षी chandrakor paithani नक्की ट्राय करा. या साडीचे असणारे पदराचे भरगच्च डिझाईन तुम्हाला हटके लुक मिळवून देणार आहे. या साडीवर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनेबल ब्लाऊज, मराठमोळे दागिने, सोन्याचे मोत्यांचे दागिने तसेच ऑक्सिडाइज्ड दागिने वापरून परफेक्ट पारंपरिक लुक करून सुंदर दिसू शकता. तसेच केसांच्याही वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून एकदम परफेक्ट दिसू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली का chandrakor paithani? कोणता रंग आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यावर्षीच्या सणांमध्ये chandrakor paithani नक्की परिधान करा. I hope तुम्हाला व्हिडिओ व साडी दोन्ही आवडला असेल. लवकरच भेटू नेक्स्ट अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.